सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा समाधानाचा जाऊ हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर आपण पाहिलं एकवीस दिवसाचं स्वामी चरित्र सारामृताचे पारायण, तारक मंत्र संकल्पयुक्त किंवा स्वामींचे अकरा माळी जप कशा कराव्यात. ज्यांना कोणाला बसायचं असेल त्यांनी अकरा तारखेपासून या सेवा करायच्या आहेत. ज्यांना मासिक धर्म येणार असेल त्यांनी लवकर सेवेला सुरुवात केली तरीही चालू शकतं. तर स्वामी समर्थ प्रकट दिन म्हणजे आपल्या आयुष्यातील अतिशय महत्त्वपूर्ण दिवस, आपल्या गुरूंच्या प्रकट दिन आहे. तर या दिवशी आपण गुरुचरित्र पारायण सप्ताह लवकरच केंद्रात सामूहिक चालू होतो, त्याबद्दलही लवकरच मी माहिती घेऊन येणार आहे. पण दत्त महाराजांची सेवा काय करावी याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर गुरुचरित्र पारायण ही एक दत्त महाराजांची अतिशय महत्त्वपूर्ण आपण सेवा सप्ताहात करत असतो, सामूहिक सेवा केंद्रामध्ये होत असते. पण त्याचसोबत एकवीस दिवसाची, एक्केचाळीस किंवा एकावन्न किंवा अगदी कोणी तीन महिने, सहा महिनेसुद्धा ही सेवा करतं. तर ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. नित्यसेवेमध्ये करायची असेल तर त्याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओ यापूर्वी एका व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे. तर ज्यांना नित्यसेवेमध्ये करायचे आहेत त्यांना नियम आहेत काय, तर फक्त मांसाहार कडकडीत वर्ज्य. पण जेव्हा आपण संकल्पयुक्त एखादी सेवा करत असतो तेव्हा आपल्याला ब्रह्मचर्य पाळणं, मांसाहार वर्ज्य असतो, परान्न वर्ज्य असतं. त्यामुळे कोणतीही सेवा जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त करता तेव्हा त्यांना मांसाहार, परान्न आणि ब्रह्मचर्य पाळणं खूप गरजेचं आहे, कारण तेवढी आपल्यात सात्विकता असणंही महत्त्वाचं असतं. तर आता दत्त महाराजांची सेवा काय करावी या संदर्भात आज आपण बोलत आहोत. तर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा दररोज जप करू शकता. त्याचबरोबर स्वामींचा तर आपण जप करणारच आहोत. घोर कष्टोद्धरक स्तोत्र आहे, त्याचबरोबर आपलं सिद्ध मंगल स्तोत्र आहे, त्याचं पठण तुम्ही एक अकरा वेळा करू शकता, तीन पाच सात वेळा करू शकता तारक मंत्रासोबत. त्याचबरोबर गुरुचरित्र ग्रंथातील आपल्याला चौदावा आणि अठरावा अध्यायांचं पठण करायचं आहे. बघा, चौदावा अध्याय आहे आणि अठरावा अध्याय आहे, तर हे नित्यसेवेमध्ये सुद्धा वाचले जातात. तर नित्यसेवेमध्ये जर तुम्ही वाचणार असाल तर एवढंच बंधन आहे की वाचनाची वेळ एक ठेवायची आहे आणि जरी संकल्पयुक्त करणार असाल तरी वाचनाची वेळ एक ठेवायची आहे. दत्त महाराजांचा भिक्षेचा काल दु-, दुपारी बारा ते साडेबारा या वेळेत फक्त तुम्हाला वाचन करायचं नाही. शक्यतो सकाळी लवकर उठून वाचण्याचा प्रयत्न करा. प्रदोष काळात वाचन केलं तरीही चालू शकतं, पण शक्यतो सकाळी वाचन करावं, कारण की आपण जेव्हा आंघोळ करतो, शुचिर्भूत होतो, त्यानंतर वाचलेलं कधीही चांगलं, कारण गुरुचरित्र हा परमपवित्र ग्रंथ आहे आणि त्याच्यातीलच हे दोन अध्याय आहेत आणि या अध्यायांचं महत्त्वसुद्धा यात दिलेलं आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला संकल्पयुक्त चौदा आणि अठराव्या अध्यायाचं म्हणजे तुम्ही अगदी एकवीस दिवसांचे संकल्पयुक्त पाठ करू शकता, एक्केचाळीस दिवस करू शकता. म्हणजे हे दोन अध्यायांचं दररोज पठण करायचं. त्याच्या सुरुवातीला अतिशय प्रभावी असणारं दत्त महाराजांचं घोर कष्ट उद्धारण स्तोत्रम आहे. तर हे सुद्धा तुम्ही एक अकरा वेळा एकवीस वेळा पठण करू शकता. संकल्पयुक्त सुद्धा कसं करावं याची संपूर्ण माहिती मी यापूर्वी दिलेली आहे. तर हे पठण करायचं आहे. त्यानंतर अध्याय चौदावा आणि अध्याय अठरावा हे दोन अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत. आता चौदाव्या अध्यायाचं महत्त्व काय, तर आपल्यावर येणारे अकस्मात संकटांचं निवारण होतं, कुटुंबातील व्यक्तींचं रक्षण होतं. म्हणजे वाईट शक्ती असतील किंवा अगदी अपघातांपासून असतील, तुमच्याकडं सगळं काही आहे, भरभरून आहे, म्हणजे घरदार, मुलं बाळं, सुखसंपत्ती सगळं आहे, पण घरात जर मानसिक शांतता नसेल, तुमच्या मागं सतत काही ना काही चालू असेल, कुणाचे एखाद्याचे सतत अपघात होत असतील किंवा कुणाची वाईट नजर तुमच्यावरती असेल, तर या सगळ्यांपासून, आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला आठवा गुरु असेल, बारावा गुरु असेल, त्यांनी तर अवश्य या दोन अध्यायांचं दररोज आपल्या नित्यसेवेमध्ये पठण करा आणि संकल्पयुक्त सुद्धा तुम्ही करू शकता. आता ज्यांना स्वामी समर्थ प्रकटदिनापर्यंत संकल्पयुक्त करायचं आहे त्यांनी एकवीस दिवसाचं करावं. ज्यांना कोणतीही इच्छा बोलून संकल्प सोडून करायचं असेल तर त्यांनी एक्केचाळीस दिवस, एक्कावन्न, तीन महिने आणि सहा महिने या पद्धतीत केलं जातं. तर जोपर्यंत तुमची संकल्पयुक्त सेवा चालू असेल तोपर्यंत तुम्हाला ब्रह्मचर्या पाळावीच लागते. हे मी माझे मनाचे नियम नाहीत, जे आपल्याला सांगितले जातात तेच मी सांगते. ब्रह्मचर्या पाळावी लागते. त्याचबरोबर मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे आणि परान्न शक्यतो करायचाच नाही, परान्न शक्यतो टाळायचा. आता जे मेसचं वगैरे जेवत असतील तर त्यांनी तीन वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही जेवायचं आहे. कारण की पुढची व्यक्ती कोण कशा भावनेने जेवण बनवते किंवा त्यांच्या घरात काय दोष असतील तर ते दोष आपल्याला अन्नातून लागत असतात. यासाठी परान्न सेवा चालू असताना वर्ज्य असताना शक्यतो दररोजसुद्धा वर्ज्य करायचं आहे. आणि अठरावा जो अध्याय आहे तर तो कर्जमुक्ती, म्हणजे तुमच्यावर जर कर्ज असेल, लक्ष्मी येण्याचे अने अनेक मार्ग मोकळे व्हावेत असं वाटत असेल, घरातला पैसा टिकत नसेल तर हा अध्याय पठण करायचा आहे. दोन्हीही अध्याय पठण करायचे आहेत. ज्यांचा एकच अध्याय पठण करायची इच्छा आहे त्यांनी एकही करू शकता, पण मी सांगेन हे दोन्हीही अध्याय पठण करा. आणि गुरुबळ जर तुम्हाला स्ट्रॉंग करायचं असेल तर दत्त महाराजांची सेवा झालीच पाहिजे, स्वामींची सेवा घरात झालीच पाहिजे. मग तुम्ही कोणतीही सेवा करा, दत्त महाराजांच्या सेवेने अशक्य असं जगात काहीच नाही.
तर गुरुचरित्र पारायणाला आपण सगळ्यांनी बसायचंच आहे, पण त्याचसोबत आपल्याकडून स्वामीचरित्र सारामृताचे असतील, श्री गुरुचरित्राचे चौदावा अठरावा अध्यायाचं पठण असेल, तारक मंत्र असेल, तर या संपूर्ण सेवा करायच्या आहेत. संकल्पयुक्त करा किंवा फक्त महाराजांची सेवा म्हणून सुद्धा तुम्ही या सगळ्या सेवा करू शकता. आता संकल्पयुक्त कशासाठी, तर हा अध्याय तुम्ही मी सांगितलं की आपल्यावर येणारे संकट टळावेत म्हणून आहे. अठरावा अध्याय कर्जमुक्तीसाठी आहे. म्हणजे ज्यांना घरात जर काही अडचणी असतील, ग्रहदोष असेल, तसेच विवाहासाठी काही अडचणी असतील, संततीच्या काही अडचणी असतील, कर्जमुक्तीसाठी असतील किंवा नोकरीसाठी असेल, तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी संकल्प करून ही सेवा रुजू करू शकता. फक्त या सेवेचे नियम तुम्हाला पाळायचे आहेत आणि एका वेळेस एका बैठकीत स्वामींच्या समोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. वेगळी अशी मांडणी अजिबात नाही, मांडणी काही नाही. स्वामींचा फोटो, स्वामींची मूर्ती जिथे कुठे ठेवलेली असेल तिथे पाठावरती एक वस्त्र अंथरायचं आणि एकाच वेळेस शुचिर्भूत होऊन धूपदीप लावून तुम्हाला हे पठण करायचं आहे.